बाबा फसफस, बाबा फसफस. किती बी येऊ द्या आयुष्यात समस्या, करू नका लय वसवस. समस्या येतील भसभस, पण बाबा खाईन चारण्याची खसखस आणि पादन फसफस, वदन वदन फसफस. बाबाच्या बाबाकडे सगळं सोल्युशन आहे. बोला, काय समस्या आहे तुमच्याकडे?
सांग.
तुम्ही सांगा ना.
नको, सांग तू.
अरे लाजताय काय? समस्या सांगायला आलाय का बाबाला प्रपोज करायला आलाय? पटापट बोला.
तुम्ही सांगा ना.
बोला, काय समस्या आहे?
बाबा, 3 वर्ष झालं लग्नाला.
अच्छा, ही समस्या आहे का? दे बायको सोडून टाक इथं बाजूला पोत. बस बाबा बरोबर पोत्याला. बाबाचा धंदा लय डेंजर आहे. दिवसाला 1000 रुपये इन्कम आहे.
अहो, ऐकून तर घ्या.
हा.
3 वर्ष झालं, पोरगच होत नाही.
अच्छा, ही समस्या आहे काय?
हा.
<laughs> काय काय केलं? म्हणजे पोरग होण्यासाठी डॉक्टर वैद्य काय दाखवलं का?
डॉक्टरकडे गेलतो. पण नाही नाही होत.
अच्छा, वैद्याकडे गेलता का?
नाही.
कुठल्या बाबाकडे गेलता का?
नाही.
काही गरज जायची नाहीये. बाबा इथं असताना तुम्हाला कुठं जायची गरज नाहीये. बाबांनी एक मंत्र मारला की पोरग होतंय.
तुम्ही काही पण करा बाबा, पण आमचा तेवढा इलाज करा.
काही पण नाही, आम्ही फक्त मंत्र मारू शकतो. जे काय करायचंय ते तुम्हालाच करायचंय. <laughs> दाखवा.
काय?
हात दाखवा.
हा.
तुझ्या हाताची गरज नाही. तुला पोरग झाल्यावर कसं वाटन? पोरग त्यांना होणार आहे. <laughs> तुला पोरग झाल्यावर कसं दिसायचं ते?
दाखव.
कलियुगात झाली भेळ, लावलं रताळं आलं केळ. <laughs>
काय बाबा, हा.
द्या. वा वा वा, सुंदर हाते. मी काय म्हणतो, बाबा लय जबराट, बाबा लय जबराट, दक्षिणा 360 दावीन तुम्हाला योग्य वाट, तुमची जिंदगीच भरभराट <laughs> भरभराट होईन तुमची, काही काळजी करू नका. बघू, हा हात आहे का तुमचा? वा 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 वा. अहो काय दिसतंय, काय दिसतंय, काय हातात काय दिसतंय तुमच्या?
आहे ना, आहे ना, होईल ना.
अहो पोरं म्हणजे काय, कोंबडी मागे जशी 10-15 पिल्ल पळत असतात तशी तुमच्या मागे 10-15 पिल्ल पळताना दिसतात ते मला. <laughs>
एवढे नको आम्हाला, एक दोनच बस आहे ना, दोनच बस.
एकच.
ते मला नाही, त्यांना सांगा. <laughs> बाबा फक्त ताकद द्या, मंत्र देणार तुम्हाला.
हा.
<laughs> चिमणी पाखराचा संसार आहे तुमचा. चिमणी पाखरावानी तुम्हाला पोरं होणार आहेत, पोरं खेळणार आहेत, बागडणार आहेत, वर हवेत पाखरासारखी उडणार आहेत. फक्त उडता उडता आमच्या डोक्यात लेंडकं नका टाकू म्हणजे झाले. <laughs>
नाही नाही, तसं नाही होणार. आम्ही त्याला बाथरूमची सवय लावणार आहे, बाथरूम जायची.
वा वा वा, हे तर अतिशय उत्तम झालं.
हा.
मला पण बाथरूमला जायचीच सवय आहे. मी आधी उड्या व्हायचो, पण नंतर काय झालं माहितीये का, टॉयलेट बांधून घेतलं. पण समस्या लय अवघड होती. मी टॉयलेटची चावीच विसरायचो. म्हणून मी काय केलं माहितीये का, चावी माझ्या पॅन्टीला घालून ठेवायचो. पण एकदा काय झालं माहितीये का, पॅन्टच घालायचो विसरलो. मग तेव्हापासून मी दरवाजाची कडीच काढून टाकली. हुशार बाबा लय डेंजर आहे.
बोला, अजून काही आयुष्यात समस्या आहे का तुमच्या?
नाही, तेवढं सांगा ना, ते काय उपाय करावा लागेल आम्हाला तेवढं सांगा फक्त.
एकच उपाय सांगतो तुम्हाला.
काय हो बाबा?
पुढच्या सोमवारी माझ्याकडे यायचं आणि मी देईन ती वस्तू घेऊन जायची. चार धाव जागेचं, चार जागेचं, चार तत्वाचा तांदूळ तुला बांधून देतो. घरातल्या चारी कोपऱ्यात बांधून ठेव. सुख शांती घरात येईन, इडापिडा बाहेर जाईन आणि तुम्हाला पोरं होतीन. कळलं का? अडगडच्या पडगडा, चार लाकूड जोडगोडा, एक लाकूड पडगोडा तर सब लाकूड मोडगोडा. यांनाच म्हणजे पाच करच्या सेंद बा वादली आणि शमतडका तडका धंदा काढला. काय घंटा कळलं का तुला?
नाही.
नाही कळलं ना? नीट ऐकून घे. मी सांगितलेलं तांदूळ व्यवस्थित घरात ठेवायचं. एक जागा जरी चुकली तर पोरग काय होणार नाही तुम्हाला. कळलं का? अशा प्रकारे सगळं करा. Follow my order and go. You will what चार पाच पोरं आणि you will get पोरं. मग लय भारी. बाबाकडे डायरेक्ट तुम्ही येता, बाबा पोरं झाली पोरं झाली म्हणून दाखवायला. कळलं का? चला, काम झाल्यावर मी 5 मिनिटं पण इथं थांबून देत नाही. चला निघा. नाही, चला उठा.
पण तेवढं नक्की होईल ना? तुम्ही सांगितलेले सगळे उपाय करतो आम्ही.
अहो होणार म्हणजे नक्की होणार. का नाही होणार? अहो हे उपाय केल्यानंतर काल परवा माझ्या घरात पोरं झाले तर तुम्हाला काय अडचण आहे? <laughs> बाबा लय डेंजर आहे. समजलं का? चला.
चल.
असू दे, असू दे, असू दे. उपाय फक्त लक्षात ठेवा. कळलं का? नाही तर येशील परत तोंडवर घेऊन, बाबा पोरं होत नाही. एवढं सांगून पण पोरं नाही झाल्यावर बाबा काय करणार? हा.